Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धन काळाची गरज: DYSP Ashwini Shendge. निसर्गाचा वाढलेला असमतोल आणि वातावरणात वारंवार होणारं अनियमितता बदल याचं गांभीर्य आणि जबाबदारी ओळखून प्रत्येक व्यक्तीने पर्यावरण वाचवण्यासाठी किमान एक तरी झाड लावून त्याचं संवर्धन करणं काळाची गरज असल्याचं मत दहिवडी परिक्षेत्राच्या उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांनी आयोजित वृक्ष लागवड कार्यक्रमात व्यक्त केले. आगामी जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे आणि प्रयास सामाजिक संस्था यांच्या संकल्पनेतून आयोजित वृक्ष लागवड कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, प्रयासचे डॉक्टर कुंडलिक मांडवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल माने, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद वाघ, अमोल कदम, अमित शिंदे, नगरसेवक अभय देशमुख, संतोष शहा, बाबासाहेब फडतरे, जयवंत गोडसे, अक्षय थोरवे, नरेंद्र गोडसे, पत्रकार शेखर जाधव, डॉक्टर विनोद खाडे, मुन्ना मुल्ला, विक्रमसिंह काळे, ठाणे अंमलदार, प्रयास सामाजिक संस्थेचे सदस्य, होमगार्ड व नागरिकांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. येथील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, दहिवडी कॅम्प पोलीस ठाणे आवारात तसेच वडूज पोलीस वसाहत निवासस्थान आवारात श्रमदान व वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. वृक्षारोपण करून आगामी जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. यावेळी DYSP Ashwini Shendge यांनी उपस्थितांना आपापल्या घराशेजारी वृक्षाची लागवड करून त्यांचे संगोपन करण्याचा निर्धार करण्याबाबत आवाहन केलं. कार्यक्रमास पोलीस विभागाचे अधिकारी, कर्मचारी, नागरिक उपस्थित होते. Doctor Vinod Khade, Lokrashtra.
Police station Vaduj, DYSP office Vaduj या ठिकाणी आपल्या पोलीस स्टेशनचा सर्व स्टाफ, DYSP ऑफिसचा स्टाफ, त्याचबरोबर प्रयास संस्थेचे, त्याचबरोबर वडूजचे सर्व नागरिक, डॉक्टर टीम, या सर्वांचे पत्रकार बांधव, या सर्वांच्या मार्फतीनं पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये, त्याचबरोबर DYSP ऑफिसच्या आवारामध्ये वृक्षारोपण करण्यात आलेले आहे. याचं निमित्त हेच आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला वृक्षांच्या सानिध्यामध्ये पर्यावरणाचा एक चांगला समतोल राखण्याचं काम हे वृक्षांच्या मार्फतीनं होत असतं. त्यामुळं झाडे लावा झाडे जगवा या थीम अंतर्गत आज हे वृक्षारोपण करण्यात आलेले आहे. या निमित्तानं सर्वांनाच वृक्षारोपणाचा एक चांगला संदेश देण्यात आलेला आहे. धन्यवाद.